गोसेखुर्द धरणातून धान पिकाला पाणी द्या पवनीतील शेतकऱ्यांकडून आता मागणी होती शांततेत आंदोलन करून धरण विभागाला निवेदन देण्यात आलंय भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यामध्ये पावसाळ्यामध्ये वैनगंगा नदी काठावरील असलेल्या गावांना पुराच्या वेळात राहत असून यामध्ये शेतकऱ्यांची शेती सुद्धा पाण्याखाली राहते त्यामुळे आता शेतकऱ्यांना फारसा उत्पन्न होत नाही म्हणून गोसेखुर्द धरणाच्या उजव्या कालव्यातील शेळी उपसा सिंचन सुरू करून पाणी सोडावे अशी मागणी होती आमची मागणी अशी आहे का गोसेख्यूतचा जो उजवा कालू आहे शून्य ते तीसपर्यंत याचा जवळपास दहा वर्षापूर्वीपासून काम शंभर टक्के कम्प्लीट झालं आहे तर बीचमध्ये -बीच आम्हाला पाणी मिळत राहते उन्हाळीला आणि बीचमध्ये -बीच प्रशासनाकडून पाणी थांबवले जाते पण पर प्रशासनाला आमची मागणी आहे की तुमचे जे चिल्लर कामं आहेत ते आमच्या तीन महिन्या या कालावधीत पूर्ण करून आम्हाला पाणी मिळू शकते सव्वीस जानेवारीपर्यंत जे पाणी सुटलं तर आमची उन्हाळीची फसल चांगल्यानं होते आणि बारीशची जी फसल आहे ते शंभर टक्के होत नाही कारण आमच्या इकडं पूरबुडीस क्षेत्र जास्त आहे वैंगाच्या जा काठावर गावं आहेत शेत आहेत त्यामुळे बुडीस क्षेत्रात जास्त गावं आहेत शेतकऱ्यांची खूप मोठी बारीशमध्ये नुकसान होते त्यामुळे आम्हाला उन्हाळीची खूप गरज आहे आमची मागणी आहे आपल्या क्षेत्रातील लोकांना उन्हाळी फसल मिळावी यासाठी आपल्या क्षेत्रात हजारो हजार हेक्टर जमीन पाण्याखाली आहे उन्हाळीच्या म्हणजे कॅनलच्या पाण्याखाली तरी आम्हाला मिळावा तसेच बरसातीला फसल योग्य न झाल्यामुळे काही आमच्या क्षेत्रातील रोजगार नाही त्यासाठी आम्हाला त्या त्या शेती शेतीतून उत्पन्न काढून आम्ही आपला रोजगार निर्मिती करतो हा आमचा हक्क आहे आणि या हक्कासाठी आम्ही लढू आणि आम्हाला प्रशासनाने न्याय द्यावा हे आम्ही मागणी करू